मुंबईच्या मुंबादेवी विधानसभा मतदारसंघात अठरा उमेदवार रिंगणात आहेत. मुंबादेवी मतदारसंघ हा काँग्रेसचा गड मानला जातो आणि यावेळी मात्र इथली लढत पंचरंगी होणार आहे. पाहुयात एक रिपोर्ट.
मुंबादेवी विधानसभा मतदारसंघ हा काँग्रेसचा गड मानला जातो. काँग्रेसचे अमीन पटेल हे मुंबादेवी मतदारसंघाचे विद्यमान आमदार आहेत. पण युती आघाडी तुटल्यानं आता इथली निवडणूक पंचरंगी बनली आहे. राष्ट्रवादी, भाजप, शिवसेना आणि एमआयएमचे उमेदवारही रिंगणात आहेत. मी विकास कामं केलीत म्हणून माझा विजय नक्की असल्याचा विश्वास अमीन पटेल यांनी व्यक्त केलाय.
मैंने उनके स्कूल और एजुकेशन के लिए बात की थी, मैंने काम किया, लोगों ने मुझ पर भरोसा किया था, मैं उनके भरोसे पे खरा उतरा हूँ। आज मेरे सामने जो उम्मीदवार है वो, वो जो बात कहेंगे वो टेस्टेड मिसाइल नहीं है। मैं लोगों के भरोसे पे खरा उतरा हूँ, इसलिए मुझको पूरा यकीन है कि जो मेरे मतदाता है, जो काम मैंने किया, जो मेरा इमेज है, उसी बलबूते पे मैं ये समझता हूँ और मैं मानता हूँ कि मेरे इलाके की जनता जो है फिर से एक बार मुझको भरोसा करके उनकी आवाज़ बना के मुझको असेंबली में भेजेंगे।
तर दुसरीकडे भाजपचे अतुल शहा मात्र मोदींच्या नेतृत्वावरती विश्वास ठेवतात. या मतदारसंघाची सत्ताधाऱ्यांनी वाट लावल्याची त्यांनी टीका केली.
वाढवायची असेल तर भारतीय जनता पार्टी रिपाई युतीलाच आणावं लागेल, कारण ज्या पद्धतीने केंद्र नरेंद्रभाई तर राज्यामध्ये भारतीय जनता पार्टी रिपाईची युती त्या विकासाबरोबर विकास करेल. गेल्या पाच वर्षामध्ये तर यांनी काय केलं, पैसे तर आणलेच नाही, पण घोटाळे घोटाळे आणि घोटाळे, प्रत्येक मंत्र्यांचा घोटाळा आहे, भ्रष्टाचार आहे, शेतकऱ्यांच्या आत्महत्या आहेत आणि अजून म्हणतात आम्ही कार्य केलं. अहो वीज नाही, आपला उद्योगधंदे चालले आहेत, चोवीस तास वीज बाजूच्या राज्यामध्ये आहे, पण यांना काही लज्जा नाहीये.
महायुतीतून बाहेर पडलेल्या शिवसेनेनं युगंधरा साळेकर यांना आता उमेदवारी दिली आहे. साळेकर या नगरसेविका होत्या, त्यामुळे त्यांचा दांडगा जनसंपर्क या मतदारसंघामध्ये आहे.
दोनशे सतरा हा माझा मुंबादेवीमध्ये वॉर्ड आहे. आपण कधी पण येऊन बघावं की मी दोनशे सतरा वॉर्डमध्ये आज एवढं चांगलं नगरसेविकेचं अडीच वर्षामध्ये काम केलं, म्हणून माझ्या पक्षप्रमुखाने माननीय उद्धवजी साहेबांनी हे माझ्यावर विश्वास दाखवला की या नगरसेविका कॅपेबल आहेत, की या शिवसेनेसारख्या आमदारकी लढवू शकतात, म्हणून मी आश्वासन देत नाही आणि शिवसेना पक्ष आश्वासन कधीच दाख-, देत नाही, करून दाखवतात.
काँग्रेसशी फारकत घेतल्यानं राष्ट्रवादीनं उझेफा इलेक्ट्रिकवाला यांना रिंगणामध्ये उतरवलंय. मुस्लिम वोट बँक या मतदारसंघामध्ये असल्यानं त्याचा फायदा राष्ट्रवादीला होऊ शकतो.
युवाओं की जब तक आप मेरे फेसबुक आईडी पे जाइए हुज़ैफा इलेक्ट्रिक वाले के नाम से, आपको मालूम पड़ेगा गवर्नमेंट की जितनी भी स्कीमें आती है रोजगार के नाम के ऊपर, ये सारी चीज़ें मेरा शेयर करने का मैंने काम किया हूँ। मैंने सिर्फ मुद्दे नहीं है, मैं अभी तक तो जनप्रतिनिधि बना नहीं हूँ, तो अगर मैं लोगों के लिए करने के लिए इतनी उम्मीद रख रहा हूँ और मैं एक युवा हूँ, मेरे में इतना जोश है, तो इंशाअल्लाह अगर जनप्रतिनिधि लोगों ने मुझे दिया, सम्मान दिया, मान दिया, तो मैं इनको नीचा नहीं होने दूंगा। मैं पूरा के पूरा रोजगार के लिए, फंड युवाओं के लिए और माइनॉरिटी का जो हक है वो इस क्षेत्र में लाने का पूरा काम करूँगा।
तर तिकडे एम I am न सुद्धा मुस्लिम मतदारांना आपल्याकडे खेचण्यासाठी मोहम्मद रफींचे चिरंजीव शाहिद रफी यांना उमेदवारी दिली आहे. युती आणि आघाडीतल्या मतविभागणीचा फायदा त्यांनाही होऊ शकतो. त्यामुळं शाहिद रफी या रेसमध्ये असल्याचं बोललं जात आहे.
मुद्दे तो ऐसे हैं कि मतलब अपने इतने सालों से अपने देख रहे हैं कि मतलब यहाँ पे वही कि बस गरीबी गरीबी आती जा रही है, मतलब उसमें कुछ बदलाव कुछ नहीं आ रहा। तो इंशाअल्लाह ताला हम पूरी कोशिश करेंगे और अपना खिदमत करने के लिए हम आए हैं यहाँ पे, और अल्लाह ने चाहा तो अपना अल्लाह कामयाब करे अपने।
मुंबादेवी मतदारसंघामध्ये मुस्लिम मतं जवळपास पन्नास टक्के आहेत. त्यामुळं जातीय आधारावरती या मतदारसंघातली गणितं मांडली जात आहेत. पाहुयात जनता कोणाला संधी देते ते. Farhan Khan, T V nine Marathi, Mumbai.
इथे वेळ झाली एका छोट्याशा ब्रेकची, मात्र.